लाल पुस्तकातले हे 35 तोडगे तुमच्या सर्व अडचणी करेल दूर. 13वा तोडगा आहे फारच लाभदायक. जर आपण या उपायांना अचूक प्रकारे केले तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या येणार नाही. लाल पुस्तकाला अचूक मानले जाते. यात प्रत्येक समस्येवर उपाय आहेत. या उपायांना अचूक पद्धतीने केल्याने समस्यांचे निवारण होते. सुख संपत्तीची कमी होणार नाही. चला तर आपण जाणून घेऊया या उपायाबद्दल. नंबर 1, नेहमी आपल्या खिशात एक चांदीच्या चौकोनी तुकडा ठेवात, ज्यामुळे आपली तिजोरी भरलेली असते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर 2, दररोज कुत्र्याला पोळी खाऊ घाला. काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घालणे अतिशय उत्तम असेल. नंबर 3, नेहमी आपल्या घरात देशी गूळ ठेवा. गूळ वेळोवेळी खात राहा व आपल्या परिवारातील सदस्यांनाही द्या. नंबर 4, पिंपळ, वड, नीम व केळीच्या झाडांना नित्य नियमितपणे पाणी द्यायला हवं. नंबर 5, सफाई कामगारांना काही नाणे दान करा. नंबर 6, पक्षी, मुंगी, गाय, कावळा, कुत्रा आदी प्राण्यांसाठी अन्न व पाण्याची व्यवस्था जरूर करा. नंबर 7, मातीच्या पात्रात मध भरून त्याला झाका. नंबर 8, चांदी किंवा तांब्याच्या ग्लासमध्ये पाणी पिणे लाभदायक असते. नंबर 9, वाहत्या पाण्यात रेवडी व बत्ताशे वाहू घाला. नंबर 10, बुधवारच्या दिवशी कन्यांना हिरव्या रंगाचे वस्त्र व बांगड्या दान करा. नंबर 11, रात्री तांब्याच्या पेलात जल भरून डोक्याजवळ ठेवा व सकाळ झाल्यावर बाहेर फेकून द्या. नंबर 12, हनुमान मंदिरात जाणे व सकाळी हनुमान चालिसेचा पाठ करणे. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नंबर 13, वास्तुदोष मिटवण्यासाठी कापूर खूप शक्तिशाली मानले गेले आहे. जिना, टॉयलेट किंवा द्वार कुठेही वास्तुदोष असेल तर त्या ठिकाणी एक कापूर वडी ठेवली पाहिजे. नंबर 14, कपाळावर चंदन किंवा केसरचा टिळा लावला पाहिजे. नंबर 15, तांब्याचा जुना शिक्का घेऊन त्याला मध्यभागी छिद्र केले पाहिजे व त्याला लाल किंवा सफेद दोऱ्यात बांधून गळ्यात घालणे. नंबर 16, झोपताना आपले डोके सदैव पूर्व दिशेला असले पाहिजे. दक्षिण दिशेला डोके करून झोपू नये. नंबर 17. पांढरा, काळा किंवा दोन रंगाची शाल गरिबांना दान करा. नंबर 18. शिक्षक किंवा मंदिराच्या पुजाऱ्याला पिवळ्या रंगाचे कापड दान केले पाहिजे. नंबर 19. घरात सकाळ संध्याकाळ कापूर जाळा व घरात सुगंधित वातावरण राहिले पाहिजे. नंबर 20. पाण्याने परिपूर्ण असलेले नारळ घेऊन आपल्या परिवारावरून ओवाळून नदीत वाहिले पाहिजे किंवा जाळून टाकले पाहिजे. नंबर 21. पिंपळाच्या झाडामध्येही देवी लक्ष्मीचा निवास मानला जातो. अशा वेळी लोखंडी भांड्यात पाणी, साखर, देसी तूप आणि दूध मिसळा आणि ते पिंपळाच्या मुळावर द्या. हे घरातील तणाव दूर करेल आणि सुख, समृद्धी, शांती आणेल. नंबर 22. चांदीची एक लहानशी झाकण असणारी डबी घ्या. त्यात नागकेसर व मध भरून शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी रात्री किंवा इतर कोणत्याही शुभ मुहूर्तात आपल्या तिजोरीत ठेवा. तुमच्या घरात धनवृद्धी होणे सुरू होईल. नंबर 23. सकाळी उठून सर्वात आधी आपल्या दोन हाताच्या घर्षणानंतर त्या हातांचे दर्शन करा आणि आपल्या चेहऱ्यावरून फिरवा. नंबर 24. मंदिरात जाणार असाल किंवा घरी येणार असाल तर रिकाम्या हाती जाऊ नका आणि येऊही नका किंवा मिठाई जेव्हाही आणाल तर आधी देवाजवळ नक्की ठेवा. नंबर 25. सूर्योदयाचे दर्शन करा, कारण असे जिवंत एकच उदाहरण म्हणजे सूर्यदेव आपल्याला प्रत्यक्ष दर्शन देतात. नंबर 26. एक मुठी धान्य पक्ष्यांना टाका. नंबर 27. महिन्यातून कमीत कमी एक वेळा मुंग्यांना खाऊ घालण्याची व्यवस्था करा. नंबर 28. केस बुधवार आणि शुक्रवारी कापा आणि हा नियम बनवून घ्या. नंबर 29. रोज पोळी खाऊ घाला. रोज पोळी खाऊ घालणे शक्य नसेल तर एका महिन्याच्या हिशोबाने 30 रुपये आणि जेवण आपल्या श्रद्धेनुसार गोशाळेत नक्की दान करा. नंबर 30. स्वयंपाकघरात उत्तर पूर्व कोपऱ्यात पाण्याने भरलेले तांब्या नक्की ठेवा. घरात सुख, समृद्धी आणि वृद्धीसाठी नंबर 31. दिवे लागणीला तुळशीपाशी दिवा आणि धूप लावावे. तुळशीला हळदी कुंकू लावून शुभंकरोती म्हणावे. तसेच आपल्या घरात आणि घरातील व्यक्तींना सुखरूप ठेवण्यासाठी जरूर प्रार्थना करावी. नंबर 32. दिवे लागण्याची वेळ असताना घरात झोपणे, भांडण करणे, नकारात्मक बोलणे, अपशब्द बोलणे किंवा मोबाईल वा टीव्हीवर नकारात्मक गोष्टी बघणे टाळावे. नंबर 33. कुठेही कचरा धूळ राहू देऊ नये. तसेच खरकटे अन्न कधीही ठेवू नये. रात्रीच्या वेळी खरकट्या भांड्यांचे टोपले घराबाहेर ठेवावे, घरात नाही. नंबर 34. घरातील एखाद्या व्यक्तीला रात्री वाईट स्वप्न पडत असल्यास झोपण्यापूर्वी कापूर तुपात मिसळून जाळावा. यामुळे घरातील सदस्यांना चांगली झोप लागेल आणि वाईट स्वप्न पडणार नाहीत. नंबर 35. रात्री झोपण्यापूर्वी घराच्या प्रत्येक कोपऱ्यात काळे मीठ काचेच्या वाटीत ठेवावे. सकाळी हे मीठ एकत्र करून वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. असे केल्याने घरात सुख राहते आणि अडचणी दूर होतात. नंबर 36. संध्याकाळी पूजा करताना शंख अवश्य वाजवावा आणि घरात शंखाने पाणी शिंपडावे. रोज घरात शंखाने पाणी शिंपडल्याने नकारात्मकता नष्ट होते आणि दैवी शक्तीचा वास राहतो. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.